Welcome to the Kapil Sharma show. असं स्टेजवर येऊन उत्साहात सांगणाऱ्या कपिल शर्माचं नाव ऐकलं तरी माणूस आपोआप हसतो किंवा त्याला टीव्हीवर किंवा कुठेही पाहिलं तरी ती व्यक्ती असं गृहीत धरते की आता हा हसवणारच आहे. आणि कपिल सुद्धा तसंच करतो. kapil sharma हे नाव तसं मंडळी भारतीयांना आता नवं नाहीये. एक कॉमेडियन म्हणून तो भारतीयांना परिचित आहेच. मात्र भारतीय सिनेमा आणि टेलिव्हिजन क्षेत्रात एक वेळ अभिनेता अभिनेत्री बनणं सोपं, पण कॉमेडियन बनणं म्हणजे प्रचंड अवघड आहे. मात्र एका सामान्य घरातून आलेल्या कपिलने हे करून दाखवलं. सहज बोलता बोलता कॉमेडी करणं असेल किंवा सलग 3-4 तास हसवत ठेवणं असेल, कपिलसाठी तो हाताचा मळ आहे. मात्र याच कपिल शर्माला एकेकाळी कॉमेडीच्या ऑडिशन देताना भरपूर खस्ता खाव्या लागल्यात. कितीतरी वेळा ऑडिशनमधून रिजेक्ट झालेला kapil sharma थेट टीव्हीवर स्वतःचा शो बनवण्यापर्यंत कसा काय गेला? वडील गेल्यानंतर वडिलांच्या जागी पोलिसांची नोकरी मिळत असूनही त्याने ती का नाकारली? 1200 रुपये मुंबईत घेऊन येणारा kapil sharma आज शेकडो कोटींचा मालक कसा काय झालाय? आणि आज हाच kapil sharma टीव्ही इंडस्ट्रीत एक हुकमी एक्का कसा काय बनला? हे सगळं आपण जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, kapil sharma हा एका सामान्य कुटुंबातला मुलगा. वडील पोलीस जरी असले तरी त्यांनी त्याबद्दल कधी जसं लोकांना वागण्या बोलण्यातून दाखवलं नाही. मित्रांच्या सुद्धा तो हसवत राहणारा आणि खोडकर होता. वडील पोलीस असल्याने शिस्त घरात होतीच, मात्र खोडकर कपिल त्यातूनही दंगामस्ती करायचा. शाळा कंप्लीट झाल्यावर तो हिंदू कॉलेज येथे पुढील शिक्षणासाठी गेला. मात्र मंडळी, तेव्हा कपिलला असं वाटायचं की वडिलांना खर्चासाठी पैसे का मागायचे, म्हणून त्याने शाळेत असतानाच एका PCO साठी काम करायला सुरुवात केली. तिथे तेव्हा त्याला 500 रुपये महिन्याला मिळायचे. ते मिळालेले पैसे तो आईसाठी आणि स्वतःसाठी खर्च करायचा. खरं तर त्याला हे पैसे कमवण्याची तशी गरज नव्हती, मात्र त्याला वाटायचं की आपण आपल्या खर्चासाठी तरी पैसे कमवले पाहिजेत. पुढे 10वी झाल्यानंतर कपिल एका कपडा मिलमध्ये कामाला लागला. तिथे त्याला 900 रुपये महिन्याला मिळायला लागले आणि तेव्हा तो फक्त 15 वर्षाचा होता. खरं तर त्याला घरातून कोणतं प्रेशर नव्हतं की तू पैसे कमव, मात्र तो स्वतःच ते करायचा. यातून तो कुठं म्युझिक सिस्टीम घे, आईला गिफ्ट दे, तर कुठं मित्रांच्या बरोबर खर्च कर, असं करायचा. एकदा तर तो 15 वर्षाचा असताना वडिलांची पोलीस जिप्सीची चावी घेऊन ती जिप्सी चालू करायला गेला. त्यांनी ती चालू केली आणि गिअर माहीत नसल्याने थेट त्यानं रिव्हर्स गिअर पडला आणि थेट मागे उभ्या असलेल्या भाजीवाल्याच्या हातगाड्याला तो जाऊन धडकला. वडिलांनी ते पाहिल्यावर वडील खूप ओरडले. तेव्हापासून कपिलने गाडीला कधी हात लावला नाही. मात्र कपिलने अशी दंगामस्ती केली तरी तो शाळा कॉलेज करून पैसे कमवत होताच. मात्र तो 22 वयाचा असताना मंडळी त्याच्या वडिलांना थोडा त्रास व्हायला सुरुवात झाली होती. दवाखान्यात गेल्यावर त्यांना कॅन्सर झाल्याचं कळालं आणि कपिल व त्याच्या आईच्या पायाखालची जमीन सरकली. ते वर्ष कपिलसाठी फार कष्टाचं ठरलं. कपिल व त्याच्या आईने वडिलांची भरपूर सेवा केली, दवाखाने केले, मात्र वर्षभराने कपिलच्या वडिलांचं निधन झालं. यामुळे पुढे कपिल व त्याच्या आईला आर्थिक नुकसानही झालं.
कपिलचं वय तसं जास्तही नव्हतं. कपिलला पोलीसमधून नोकरीची ऑफर सुद्धा आली, मात्र कपिलने ती नाकारली. वडिलांच्या अशा जाण्यानं तो प्रचंड खचला होता. कपिलला खरं तर गायक व्हायचं होतं, मात्र नंतर तो नाटकांशी जोडला गेला. नाटक करताना शोजमधून त्याला चांगली प्रसिद्धी मिळाली आणि या प्रसिद्धीमुळे त्याला अमृतसरच्या कॉलेजमध्ये फ्रीमध्ये ऍडमिशन मिळालं. मंडळी, मात्र कॉलेजने त्याच्यासमोर एक अट अशी ठेवली की कॉलेजच्या नाटकाला तू स्टेट लेवलला न्यायचंस, त्यासाठी तू प्रयत्न करायचास. कपिलने हो म्हटलं आणि कपिलने ते साध्यसुद्धा करून दाखवलं. पुढे कॉलेजला सुट्ट्या लागल्यावर कपिलला असं वाटलं की काही पैसे घेऊन आता आपण मुंबईला जावं. तो 1200 रुपये घेऊन मुंबईला निघाला. मुंबईत आला, मात्र त्याला ऍक्टिंग व बाकी कसलंच काम मिळालं नाही. यामुळे कपिल आहे असा परत अमृतसरला गेला. पुन्हा कॉलेज सुरू झालं. मात्र तेव्हा अमृतसरमध्ये पहिल्यांदाच ग्रेट इंडियन लाफ्टरचं ऑडिशन सुरू झालं होतं. कपिलला ते कळलं आणि तो तिथं पोचला. मात्र 3 वेळा ऑडिशन देऊनही कपिल काही सिलेक्ट झाला नाही. वडिलांचं जाणं, आर्थिक स्थिती आणि हे रिजेक्शन यामुळे कपिल अजून खचला. मात्र दिल्लीत पुन्हा हेच ऑडिशन होतं. कपिल तिथं गेला, सिलेक्ट झाला आणि मंडळी, ज्या शोच्या ऑडिशनमधून 3 वेळा तो रिजेक्ट झाला होता ना, त्याच टीव्ही शोमधून तो 3 वेळा त्या शोचा विजेता झाला. यानंतर मात्र कपिलच्या कॉमेडीला प्रसिद्धी मिळायला लागली. हजरजबाबीपणा, सहज सोपा विनोद, सामाजिक विषयाला धरून असणारे विषय व त्याची मांडणी ही अगदी सहज बोलल्यासारखी, यामुळे कपिलचे विनोद लोकांनी डोक्यावर घेतले. कपिलला यामुळे 10 लाखाचं प्राईज सुद्धा मिळालं होतं आणि त्याने त्या पैशाने पहिलं एक काम केलं, ते म्हणजे पैशाविना अडकलेलं बहिणीचं लग्न. जिंकलेल्या बक्षिसातून कपिलने बहिणीचे पहिल्यांदा लग्न केले आणि तो आता घराचा आधार बनला होता. कपिलने यानंतर मात्र परत मागे वळून पाहिलं नाही. छोटे मिया, झलक दिखला जा आणि कॉमेडी सर्कस सारख्या शोचा तो भाग झाला. कॉमेडी सर्कसचे त्याचे कितीतरी शो तर आजही पाहिले जातात. कॉमेडी सर्कसचे तो तर कितीतरी वेळा चांगले चांगले सीझन जिंकलेला आहे. शेवटच्या काही शोमध्ये तर तोच विनर आहे असं पब्लिक म्हणायचं आणि तो व्हायचाही. कपिलच्या कॉमेडीमुळे हळूहळू बॉलिवूडमध्येही त्याचा दबदबा वाढला. कपिल आता मोठ्या स्टार सोबत दिसायला लागला. झलक दिखला जा असेल किंवा कॉमेडी सर्कस, कपिलची कॉमेडी मोठ्या स्टार सोबत अनेकांना हसवत होती, लोटपोट करत होती. आणि महत्वाचं असं की राजपाल यादव, परेश रावल, जॉनी लिव्हर यांच्यानंतर भारतीय कॉमेडी क्षेत्रात कपिलचं नाव येऊ लागलं आणि कपिल शर्माला आता भारतातील घर ना घर ओळखू लागलं. आबालवृद्ध असतील किंवा लहान मुलं असतील, कपिलला ओळखू लागली होती. आणि हाच धागा पकडून कपिल शर्मासाठी कलर्स चॅनलने मोठा निर्णय घेतला. कपिलसाठी त्यांनी कॉमेडी नाईट्स विथ कपिल हा शो तयार केला आणि एकच धुमाकूळ झाला. भारतीय लोक सगळे या शोची आवर्जून वाट पाहायला लागले. दूरदर्शनला मंडळी जसं रामायण दाखवतं ना, तेव्हा जसे रस्ते ओस पडायचे, तसे शहर व गावात कपिलचा शो लागला की रात्रीची रस्त्यावरील गर्दी ही घरात टीव्ही बघायला बसायची. कारण विनोद म्हटलं की सर्व वयोगटातील लोक तो पाहतात, त्याला दाद देतात. यामुळे कपिलचा हा शो जगभरात पाहिला जाऊ लागला.
एकेकाळी ऑडिशनमधून रिजेक्ट झालेला कपिल आता एकटा शो सगळा हाताळत होता. जोडीला त्याचे मित्र व टीम होतीच की. कपिलसाठी हे सगळं नवं होतं. पुढे तर कपिलने स्वतःचं प्रोडक्शन हाऊस काढलं आणि तो स्वतः kapil sharma show चालवू लागला. यामुळे मोठमोठ्या सिनेमातील लोक स्वतः इथे यायचे व ते प्रमोशन करायचे. कपिलच्या याच प्रसिद्धीमुळे 2014च्या लोकसभा इलेक्शनमध्ये दिल्ली कमिशनचा तो ब्रँड अँबॅसेडर बनला होता आणि अमिताभ बच्चनच्या केबीसी मध्ये तर तो एकदा प्रेक्षक म्हणून सुद्धा गेला होता. मंडळी, आतापर्यंत तर कपिलचं सगळं चांगलं चाललं होतं. मात्र एक वेळ अशी आली की कपिलला एक मोठा लॉस झाला. त्याच्या शोवर काही तांत्रिक कारणामुळे बंदी आली आणि कपिलचा शो बंद झाला. यानंतर कपिलने सोनी टीव्ही सोबत करार केला व सोनी चॅनलने त्याला शो तयार करून दिला. मात्र एकदा याच शोसाठी तो ऑस्ट्रेलियाला जाताना विमानात त्याचे सहकारी सुनील ग्रोवर सोबत त्याचा वाद झाला आणि सुनील ग्रोवर व kapil sharma या दोघात काही वर्षाचा अबोला सुद्धा आला. यामुळे पुन्हा कपिलच्या शोचा TRP खाली घसरला. लोक कपिलला जिथे तिथे विचारू लागले की सुनील ग्रोवर कुठे आहे, सुनील कुठे आहे. मात्र कपिलला काही बोलता आलं नाही. काही काळ कपिलने सुनील शिवाय शो चालवला. मात्र काही काळाने कपिल व सुनील एकत्र दिसले आणि त्यांनी पुन्हा दंगा घालायला मंडळी सुरुवात केली आणि भारतीय पुन्हा हा शो पाहायला लागले. शोची नावे आजही भले वेगवेगळी असली तरी आजही कपिलचे शो हे सगळ्यांना हसवत राहतात. कॉलेज काळात कपिलकडे पैसे नसायचे तेव्हा त्याच्या टॅलेंटला कॉलेजने आधार दिला. त्याच्या टॅलेंटमुळे त्याला फ्री ऍडमिशनही मिळाले. ज्या शोच्या ऑडिशनला तो रिजेक्ट झाला त्या शोचा तो 3 वेळा विनर सुद्धा झाला आणि त्यातून मिळालेल्या पैशातून त्याने बहिणीचं राहिलेलं लग्न करून दिलं. कपिलचा आधार होता घरच्यांना. त्याला जबाबदारी समजत नसली तरी तो जमेल तसं सगळं करत होता. या सगळ्या प्रवासात कपिलचं लग्न झालं आणि लग्न झाल्यावर खरं तर कपिल खूप समजूतदार झाला. बायकोने माझ्यात खूप चांगले बदल घडवले असं तो एका मुलाखतीत सांगतो. आज कपिल 300 कोटीचा मालक आहे. भारतातील दखल घेण्याजोग्या लोकांच्या फोर्ब्सच्या यादीत त्याचा नंबर होता. कष्टाची सवय ही त्याने स्वतःला शाळेत असल्यापासून लावली होती. 10वीत असताना त्याने कपडा मिल असेल किंवा अजून काही तिथे त्यानं काम केलं. यामुळे कष्टाची जाण त्याला होतीच. तो कॉमेडी किंवा गायनही करायचा. कॉलेजनेही त्याला या टॅलेंटच्या जोरावर फ्री ऍडमिशन दिलं होतं. आज याच कष्टाच्या जोरावर मंडळी कपिल भारताचा मोठा कॉमेडियन स्टार झालेला आहे. राजपाल यादव, परेश रावल, जॉनी लिव्हर यांच्यानंतर कॉमेडीची धुरा कोण वाहणार असं विचारलं जाताच कपिल शर्माचं नाव आपसूक तोंडावर येतं. टीव्ही शो, सिनेमा यासारखे क्षेत्र तो आता एकटा हाताळतोय. यातच सलमान खानने त्याला प्रोड्युसर म्हणून दिलेला आधार तो आजही विसरत नाही. त्याचा the kapil sharma show हा सलमान खान प्रोड्यूस करत होता. असंख्य अडथळ्यातून कपिल शर्माने टॅलेंटच्या जोरावर पार केलेला हा प्रवास मंडळी तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून मंडळी नक्की सांग. तसेच vishaych bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर vishaych bhari FB या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला मंडळी विसरू नका. धन्यवाद.